हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. इथे मी व्हॉइस ओव्हर देते कारण की ना खाली गाणी चालू होती आणि त्याचा वॉ कॉपीराईट न येण्यासाठी मी ते व्हॉइस ओव्हर देते. आणि मध्ये मध्ये बाबू पण बोलत होता. सो मी बोलत होते की आज मला बनवायचं आहे ड्रायफ्रूटचे लाडू आणि चिवडा. आणि सकाळी तुम्ही बघितलं असेल कालच्या ब्लॉगमध्ये की किती कामं झाली आहेत. संध्याकाळपासून कपाट लावून झालं आहे, जेवण बनवून झालं आहे, कारण की आज उपवास होता तर दोघांचं जेवण बनवायचं होतं मला. ते सर्व जेवण बनवून झालं आहे, सर्व झालं आहे. आणि आता मी ड्रायफ्रूटचे लाडू बनवायला सुरुवात करते. सर्व मी प्रॉपर काढून घेतले, त्या खजूरच्या बिया, आतमधल्या बिया काढून घेतल्या, नंतर चणे घेतले, शेंगदाणे नाही घेतलेत, का बदाम, काजू, अजून पिस्ता, असे काय काय ड्रायफ्रूट्स माझ्याकडे होते ते काढून घेतलेत. आणि माझ्याकडे डीमार्टमध्ये ना सर्व त्या बिया भेटतात, जवस, अजून कसल्या बिया असतात, वेगवेगळ्या बिया तुम्हाला मी दाखवते. त्या बिया सर्व भेटल्यात, मनुके भेटलेत, मनुके घेऊन आले. मनुके बाबूला खूप आवडतं, त्याच्यामुळे त्याला मी त्याला असं खा खायला देते मी. सो त्याला पण मनुके द्यावे लागतात. त्याला खजूर बन भरवण्यासाठी मी ट्राय करते, पण तो खजूर अजिबात तोंडात घालत नाही. आता तो बदाम, काजू, मनुके खायला सुरुवात केली आहे त्याने. सो तो खात नाही, त्याच्यामुळे मला असे लाडू बनवून ठेवावे लागतात. सो असे लाडू बनवले तर प्रशांतच्या पण पोटात जातं, आपण खातो. मग सकाळी एक जरी लाडू खाल्ला तरी खूप होऊन जातं. ड्रायफ्रूट्सचे सर्व पोटात गेले पाहिजेत, त्याच्या कारणाने मला असे लाडू बनवायला लागतात. सो आता सर्व मी काजू, बदाम, अजून पिस्ता वगैरे ना मस्त रोस्ट करून घेते. त्याच्यामध्ये मी गु गूळ वगैरे, साखर वगैरे काहीच टाकणार नाही, फक्त खजूर आहे, त्याचा गोडवा असतो, त्याच्यामुळे हे सर्व मी खजूरच्या गोडव्यासोबत तूप टाकून मस्त वळून घेणार आहेत लाडू. आपल्या पण पोटात जायला पाहिजे, त्याच्यामुळे ते बनवता बनवता आपण पण खाऊ. ह्याच कढईमध्ये सर्व मी एकत्र रोस्ट करून घेणार आहे. एकत्र जर नाही केलं तरी वन बाय वन सर्व रोस्ट करून घ्या. मी खूप अक्षितला लहानपणी लहानपणी म्हणजे जसा तो बाहेरचं खायला सुरुवात केली त्याने, जसं जा दात येण्यापासून सुरुवात केली, म्हणजे दात जेव्हापासून त्याला आले तेव्हापासून मी त्याला बदाम, काजू असंच भरवायचे, पण तो अजिबात तोंडात नाही खायचा. त्याच्या कारणाने मी असे सर्व लाडू बनवून ठेवते आणि ते पण तो मस्त हौशीने खातो. आणि थोडेसे मी मखाना पण घेतलेत, मखाना पण मस्त रोस्ट करून घेतलेत, ते कडक होईपर्यंत रोस्ट केलेत आणि ते मग ते त्याची पावडर बनवून पण ते ड्रायफ्रूट्समध्ये पावडर करून त्याचं पण रूपांतर केले त्याच्यामध्ये.
आणि बाहेर इतका पाऊस पडत होता, खूपच छान पाऊस पडत होता, वातावरण खूप छान झालं होतं बाहेर. आणि तुम्ही सर्वांनी माझ्या कालच्या व्हिडिओला खूप चांगला प्रस प्रतिसाद दिले, त्याच्यामुळे खूप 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 मोठा thank you. आजची पण व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडली. आणि बघा हे सर्व बिया आहेत, त्याच्यामध्ये हे ना डीमार्टमधून मी घेऊन आली होती, त्याच्या त्याच्यामध्ये सर्व प्रकारच्या बिया असतात, ते एकदा सर्व घेऊन आली मी. ते पण थोडंफार रोस्ट करून घेतले आणि आता हे सर्व हळूहळू वन बाय वन मिक्सरला लावून गेले. आणि पुढे मिक्सरसोबत माझं काय झालं आहे तुम्हाला नक्कीच सांगते मी. सो आता मी फर्स्ट मखाना एकदम बारीक पावडर होईपर्यंत मिक्सरला ग्राइंड करून घेते आणि बदाम, काजू, चणे सर्व मी मिक्स करून घेते. बघा अशा प्रकारे ती मखानाची पावडर मिक्सरला ग्राइंड करून एकदम खूप बारीक पावडर करून घेतली आहे. त्याच्यानंतर बदाम, काजू, पिस्ता, अंजीर, अजून चणे आणि असे सर्व बिया होत्या त्या सर्व मी एकत्र मिक्सरला लावून त्याची पण पावडर करून घ्यावी घ्या आणि ती सर्व पावडर मखानाची जी पावडर त्याच्यामध्ये टाका, जेणेकरून वेगवेगळं मिक्स करण्यापेक्षा सर्व एकदमच मिक्स होऊन जाईल. काही काही जण ड्रायफ्रूट्स असेच मिक्सरला ग्राइंड करून त्याचे लाडू वळतात. मी थोडंसं रोस्ट करून ते मिक्सरला मिक्सरला लावून ग्राइंड करून घेतलेत. सर्व ड्रायफ्रूटची पावडर झाली. आता मी लास्ट मनुके आणि खजूर मिक्सरला ग्राइंड करताना काय झालं मी तुम्हाला सांगते. तुमच्यासोबत पण घरी होऊ शकतं की मिक्सर ग्राइंड करता करता मध्येच बंद झाला की काय होतं, कसली भीती असते आपल्याला. बघा सांगते मी तुम्हाला माझ्यासोबत काय झालं ना, मी जेवढे तुम्हाला खजूर दिसत आहेत त्याच्या सर्व बिया काढून ना मी छोट्या भांड्यामध्ये मिक्सरच्या सर्व एकत्र टाकले. ते तसं करायला नाही पाहिजे होतं आणि मनुके पण त्याच्यातच टाकले. दोन त्याच्या त्या दोन पार्ट्समध्ये मला टाकायला पाहिजे होते, पण मी एकाच मिक्सरमध्ये एकत्र सर्व टाकून दिलं आणि मिक्सर ग्राइंड करता करता तो बंदच झाला. बंद झाल्यानंतर ना मी परत लावून बघितलं पण तो चालतच नव्हता. की मला असं वाटलं आता हा परत म्हणजे रिपेअर करायला द्यावं लागते का काय, कारण की आपल्या मिक्सरशिवाय कुठलंच काम होत नाही, सर्व गोष्टीमध्ये आपल्याला मिक्सर लागतंच लागतं. झालंच नाही ते, म्हणजे सर्व एकत्र काढून घेतले. त्या ज्या जे आपले पावडर बनवून ठेवली होती त्याच्यामध्ये सर्व ड्रा खजूरची खजूर सर्व काढून घेतले.
बघा मी लावून बघते पण ते चालूच होत नव्हतं. मला असं वाटलं की हां आता रिपेअरला द्यावं लागेल. तुमच्यासोबत पण असं कधी होतं का, ओव्हरलोड झाला तर मिक्सर बंदच होऊन जातं, मग आपल्याला टेन्शन येतं की बाबा कसं काय करायचं. नंतर मी हे प्रशांतला सांगितलं, ज्यानंतर ज्याने ते सांगितलं मी तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगणार आहे की कसं ते मिक्सर आपणच घरल्या घरच्या घरी रिपेअर करू शकतो. आता हे आता मोठं गोष्ट काय असते की आपण मिक्सर काढतो, सर्व काढून वगैरे काम वगैरे करून झालो की आपण तसाच उचलतो आणि ज्या जिथून काढला तिथे नेऊन ठेवतो. पण तसं न करता जे आपण मिक्सरला त्यातल्या तिथल्या तिथे जर थोडासा कपडा पुसून वगैरे घेतला तर जास्त तो खराब होणार नाही, वाईट दिसणार नाही. म्हणजे उचलल्या उचलल्या की हा असा मिक्सर खूप घाण दिसते, परत तो रिप म्हणजे साफ करेपर्यंत त्याच्यावर अजून डाग वगैरे बसून जातात. त्यामुळे जेव्हा तुम्ही यूज कराल त्यानंतर लगेच तुम्ही मिक्सरला कपड्याने पुसून घ्या, जेणेकरून तो एकदम क्लीन होऊन जाईल, तिथल्या तिथे डाग वगैरे त्याच्यावर बसणार नाहीत. आणि आता बघा हे सर्व मी ड्रायफ्रूट्स ड्रायफ्रूट्स खजूर सर्व काढून घेतले, त्याच्यामध्ये टाकते आणि आतल्या तिथल्या तिथे थोडंसं मिक्स करते जेवढं होईल तेवढं. आणि जेव्हा गरज लागेल तेव्हा त्याच्यावरती तूप टाकते. आणि अक्षर बघा ते हा जो प्लॅस्टिकचा आहे ना त्याच्यामध्ये मी कांदे ठेवत होती, तर आता कांदे मी एका ठिकाणी सर्व काढून ठेवलेत, तर त्याला ते खेळण्यासाठी पाहिजे होतं. आणि तो बघा त्याच्यावर काय काय करतोय. त्याच्यावर नंतर त्याने खेळणी ठेवली, मग तो त्याच्यामध्ये जाऊन लपत होता. खूप त्याचे प्रकार तिथे तिथे चालू होते. आणि जे जसं मी तूप काढलं की त्याला एक चमच लागतंच लागतं खायला. मी तूप मला तूप अजिबात आवडत नाही. मला तूप लहानपणी तर मला तुपाचं स्मेल पण सहन होत नव्हता. आईने जसं तूप तुपामध्ये काहीतरी काढलं बनवायला की मी घराच्या बाहेर पळून जायची. आणि आता आता तीच गोष्ट तशी सर्व मी माझ्या हाताने तुपामधून बनवते. तर आता मला वास आता सहन होते, पण मी तुपाच्या गोष्टी खात नाही. जे आपण तुपामध्ये बनवलेले असतं ते मी नाही खात. बघा आई झाल्यावरती खूप काय काय आपल्याला सॅक्रिफाईस करावं लागतं. आता तूप तूप टाकून म्हणजे जवळजवळ मी ना फोर टू फाय स्पून तूप टाकलं त्याच्यामध्ये, की एकदम ते एकदम नॉर्मल व्हायला आणि प्र प्रॉपर आपल्याला लाडू वळता येतील त्याच्यासाठी. बघा तो पण आला, त्याला तूप खायचं होतं, पण तो स्पून खूप खराब होता म्हणून त्याला बोलले की दुसरा स्पून घेऊन ये, मी तुला तूप देते.
बघा अशा प्रकारे प्रॉपर लाडू झाले आणि त्यातले दोन लाडू त्याने सुरुवात जेव्हा मी सुरुवात केलं बनवायला तेव्हाच त्याने खाऊन पण टाकले अक्षितने. आता माझ्याकडे एक काचेची बरणी होती जी मी डीमार्टमधून आणलेली नाईंटी नाईन रुपीजला. ही बघा ही, त्याच्यामध्ये सर्व आता लाडू ते भरून ठेवते. मोस्टली तर मी आता स्टील आणि काचेच्याच काचेच्या बरण्यांमध्ये सर्व ठेवते. ते आता मला प्रॉपर सर्व युनिट आहे ना, जे आपण ग्रोसरी वगैरे भरतो ते सर्व ना काचेचेच बनवायचे आहे. तो हळूहळू हळू मी आता घ्यायला सुरुवात केली सर्व काचेच्या वस्तू. ही बघा मस्त आहे, नाईंटी नाईन रुपीजला मला डीमार्टला मिळाली होती बरणी, खूप छान आहे. फक्त ती प्रॉपर यूज करावी लागते. आणि आता रात्रीचे बारा वाजले. सो आज आहे जन्माष्टमीचा उपवास आणि आता कृष्णांचा जन्म झाला आहे. सो आम्ही आता प्रॉपर पूजा करायला बसलो आहे. अक्षित पण झोपला होता, सो प्रॉपर पूजा करायला मिळाली. जर अक्षित जागा असला असता तर त्याचं होतं की मला पण करायचं आहे, मला पण करायचं आहे, मला पण करायचं आहे. तुमच्याकडे पण असं असतं का, लहान बाळ असेल तर त्याला आधी करावं लागतं, जे करतोय ते नंतर मग आपण करतो. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की मी छोटूसा मुकुट घेतला आहे, तो मी कृष्णाला घातला आहे. सो बारा वाजले आहेत. काय काय जण उपवास दुसऱ्या दिवशी सोडतात, काय काय जण बाराच्या नंतर जेवतात. तर मी बारा बाराच्या नंतर ना खिचडी खाल्ली होती साबुदाण्याची आणि उपवास दुसऱ्या दिवशी शनिवार होता आणि माझा शनिवार श्रावणी श शनिवार पण होता, त्याच्यामुळे शनिवारी रात्री माझा उपवास सुटणार होता. त्याच्यामुळे अक्षित असला असता त्याने पण पूजा केली असती, पण तो झोपला. अकरा वाजताच तो झोपला आणि बाहेर खूप मोठा पाऊस पडत होता. तो जो सुरू केला त्याने पाऊस पडायचा, तो आज आतापर्यंत प्लाऊ पाऊस पडतच आहे. त्याचं मी व्हॉइस ओव्हर देतानाच बोलते.
सो अशा प्रकारे आमची जन्माष्टमीची पूजा पण झाली आहे पूर्ण. सो या पॉझिटिव्ह नोटवर मी हा व्हिडिओ इथेच थांबवते. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा. अपेक्षा करते ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मी इंटरेस्टिंग मोटिवेशनल व्हिडिओ घेऊन येते. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, काळजी घ्या.